भारतीय स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन आज वरवटबकाल गावामध्ये उत्साहात संपन्न झाला. जिल्हा परिषदेच्या कन्याशाळा, मुलांची शाळा आणि स्थानिक नागेश्वर महाराज विद्यालयातील विद्यार्थ्यांनी या उत्सवामध्ये हिरिरीने भाग घेतला. मोठ्या संख्येने सकाळीच विद्यार्थ्यांच्या प्रभात फेऱ्या गावातून निघाल्या आणि या प्रभात फेरीमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचा सहभाग नोंदवला गेला. गावातील प्रमुख रस्त्याने या चिमुकल्यांची या प्रभात फेऱ्या सकाळी निघाल्या. भारत माता की जय, स्वातंत्र्य दिन चिरायू हो, भारत माता की जय, वंदे मातरम अशा गगनभेदी घोषणा देत हे विद्यार्थी स्थानिक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पोचले आणि तिथे ग्रामशिक्षण समितीचे अध्यक्ष संतोष ओकार यांच्या प्रमुख उपस्थितीत यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत होऊन या कार्यक्रमाला, मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आजच्या या कार्यक्रमाला गावातील असंख्य नागरिक, महिला, अंगणवाडी सेविका, शाळा महाविद्यालयातील शिक्षक वर्ग, गावातील आणि ग्रामपंचायतीचे सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांची मोठी उपस्थिती होती. मुख्याध्यापिका आशाताई रौंदळे यांनी आज प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व आणि या बाबतीत माहिती दिली. सहाय्यक अध्यापिका यांनीसुद्धा आपले विचार मांडले. या कार्यक्रमाला आज तामगाव पोलीस स्टेशन ठाणेदार सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनीसुद्धा यावेळेस आपले मौलिक विचार विद्यार्थ्यांना सांगून देशभक्तीपर आणि देशासाठी जे लढले, क्रांती केली, प्राणांची आहुती दिली आणि त्यांच्या भरवशावर आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं, अशी विस्तृत अशी माहिती त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना दिली. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने विद्यार्थ्यांना वही आणि पेनाचं वाटप, तसेच 5 विद्यार्थ्यांचा एक समूह करून त्या विद्यार्थ्याला एक झाडसुद्धा यावेळेस देण्यात आलं, जेणेकरून या झाडाचे संगोपन आणि देखभाल हे करतील अशी अपेक्षा यावेळेस त्यांच्याकडून केल्या गेली.
Sakshidar न्यूजसाठी प्रल्हाददातार, वरवट बकाल.